विराटाच्या दरबारामध्ये नोकरी करण्यासाठी पांडवांनी आपली नावं, ओळख, काम सगळंच बदललंय. युधिष्ठिराने कंक नाव धारण केलंय, भीमाने बल्लव नाव धारण केलंय, अर्जुन बृहन्नडा तृतीय पंथी बनलाय, नकुल ग्रंथिक बनून अश्वप्रशिक्षक बनलाय, सहदेव नैतिपाल बनून गोपालक झालाय, तर द्रौपदी सैरंध्री बनून दासी बनून पुढे गेलेली आहे. मला या सगळ्यांच्या नावापेक्षाही एक गोष्ट खूप महत्वाची वाटते. यांना आता अर्थात नोकरी मिळाली आहे विराटाच्या दरबारामध्ये, आपापलं आवडतं काम मिळालेलं आहे. आणि इकडे दुर्योधनाचे सगळे हेर जिथे राहत होते काम्यक वनात तिथे जाऊन आले. त्यांना त्या गुहेत काहीच दिसलं नाही. बर, काही दिसलं नाही, कुठे मागमूस नाही, कपडा नाही की काहीच नाही, काही सापडलं नाही. रित्या हाताने हेर परत गेले आणि दुर्योधनाला निरोप दिला की आम्हाला तर काही कळलंच नाही, कुठे आहेत ते, सापडत नाहीयेत. दुर्योधन प्रचंड चिडलेला आहे आणि तो यांच्या शोधासाठी जंग जंग पछाडतोय. वेगवेगळ्या राज्यात कुठे सहा माणसं आलीत का, एका स्त्री सहित सहा माणसं आलीत का, याची माहिती घेण्यासाठी आपले हेर पाठवलेले आहेत. पण हे या विराटाच्या दरबारामध्ये सहा जण मिळून गेलेले नाही आहेत, तर वेगवेगळ्या निमित्ताने गेलेले आहेत, वेगवेगळ्या लोकांच्या संदर्भाने गेलेले आहेत आणि यांना तिथे विराटाच्या दरबारात काम मिळालेलं आहे. आता हे वावरताना सुद्धा एकमेकांची ओळख दाखवत नाहीयेत. म्हणजे भलेही भीमाला स्वयंपाकघरात द्रौपदी दिसेल, पण ती द्रौपदी आपली बायको द्रौपदी हे सांगायचं नाही. कंकानं बल्लवाशी संबंध दाखवायचा नाही की बल्लवानं बृहन्नडेशी संबंध दाखवायचा नाही, किंवा अश्वपालकानं गोपालकाशी नाही आणि गोपालकानं पुन्हा कंकाशी नाही. हे कोणाच कोणाशी संबंध दिसले नाही पाहिजे याची पूर्ण काळजी ते घेत आहेत. मला या काळजीपेक्षाही वेळ काय येते याच्यावर जास्त हसू येत आहे. काय काय काळ करायला लावतो ना माणसाला, कसे बदल करायला लागतो बघा आयुष्यामध्ये. आपणही सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. काय जबाबदारी आहे हो युधिष्ठिरावरती? तो बनलाय कंक आणि काम काय आहे? द्यूत क्रीडा शिकवायची, राजनीतीचे सल्ले द्यायचे. ज्या चक्रवर्ती सम्राटाला द्यूत क्रीडा निपुण आहे, ज्याच्यामुळे ही सगळी अवस्था आली आहे, चक्रवर्ती सम्राट होता, चक्रवर्ती बनलाय, त्या चक्रवर्ती सम्राटाला आपल्या अंकित असलेल्या एका राजाला राज्यकारभाराचे धडे द्यायचे. काय वाईट अवस्था असते बघा, काय करावं लागतं माणसाला, वेळ आली की काय करावं लागतं. म्हणजे खरं तर युधिष्ठिराने आज्ञा करावी आणि विराट राजानं ती गुडघ्यावर ऐकून मानावी.
ही स्थिती होती. पण आता त्यानं अपमान करावा सल्ला दिल्यावर सुद्धा, आणि तो अपमान कंकाने निमूटपणे सहन करावा, ही वेळ युधिष्ठिरावर आलेली आहे. ही वेळ युधिष्ठिरावर आली. म्हणजे विराट राजा अपमान करेल, ए कंक बता दे असं म्हणेल आणि कंकाने गपचूप सांगायचंय. तुला अक्कल नाही असं म्हटलं तर हो महाराज माफ करा चुकलं माझं असं म्हणून ऐकायचंय. ही वेळ युधिष्ठिरावरती आली आहे. अज्ञातवास याला म्हणतात. अज्ञातवास म्हणजे नुसता ओळख लपवणे नाही, ओळख विसरून जाणे, विसरून जाणे. इतकं अज्ञात व्हायचंय की आपण कोण आहोत याचा सुद्धा विसर पडला पाहिजे, इतकं अज्ञात व्हायचं. आपलीच ओळख आपल्याला विसरून जायची आहे. युधिष्ठिरावरती ती वेळ आहे. भीमाची अवस्था किती वाईट आहे बघा. अ लोकांनी केलेल्या सुंदर सुंदर पक्वान्नावर मस्तपैकी ताव मारावा आणि खावं, मस्तपैकी ताव मारावा आणि खावं. बऱ्याच वेळेला भीमाला अडचण झाली होती बघा, कधी मध्ये यांनी उचलून टाकून दिलं नदीमध्ये आणि मग नागलोकातून बाहेर आला. या सगळ्या ठिकाणी भीमाने जे वेगवेगळे पदार्थ शिकलेत ना ते इथे करण्याची संधी भीमाला मिळालेली आहे. अस्सल खवय्याला लोकाला खाण्यासाठी पदार्थ करावे लागणं यापेक्षा आपली ओळख विसरून जाणं दुसरं काय असतं सांगा मला. म्हणजे दुसऱ्याने केलंय मस्त खायचं आहे एवढंच काम आहे. त्या भीमाला आपण लोकांच्या खाण्यासाठी चमचमीत पदार्थ करायचे आहेत, ते लोकांना खाऊ घालायचे आहेत आणि जमलंच उरलंच तर आपल्याला खायला मिळणार आहे. इतका अज्ञातवास भीमासाठी आहे. मला पांडवांच्या या स्थितीचं फार आश्चर्य वाटतंय. काय करावं लागतं बघा. अर्जुन नर, नर आणि नारायण दोघांचा अवतार आहे. नारायण प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण आणि नराचा अवतार म्हणजे अर्जुन. या नराला आपलं नरपण विसरावं लागलेलं आहे, मादीसारखं व्हावं लागलेलं आहे, स्त्रीत्व रूप घ्यावं लागलेलं आहे, हालचाली तृतीयपंथीयासारख्या कराव्या लागलेल्या आहेत. काय अर्जुनाचं पुरुषत्व! अहो, गांडीवाचा टणत्कार करावा आणि भल्या भल्यांना घाम फुटावा. जितक्या वेळेला कंपन त्या गांडीवाच्या दोरीची झालीत ना, तितक्या वेळेला शत्रूच्या मनात कंपन भरावीत, थरथर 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 शत्रू कापावा, असा त्याच्या शरीरात कंप सुटावा, इतकं भय वाटावं, इतका पराक्रमी अर्जुन. त्या अर्जुनाला काय करावं लागतंय? आपल्या शरीरात लचक्या नचक्याचे कंपन आणत आपण कसे उत्कृष्ट नृत्य प्रशिक्षक आहोत हे सांगावं लागतं.
पराक्रमाच्या भयाने लोकात कंपन सुटावं अशा अर्जुनाला आपल्या शरीराला कंपन सुटावे असे झटके मारावे असं शरीर करावं लागतंय, बृहन्नडा व्हावं लागतंय, तृतीय पंथीय व्हावं लागतंय. इतकं अज्ञात व्हायची वेळ आली. एकूणच ओळखीच्या काहीतरी वेगळंच करावं लागतंय. सहदेव आणि नकुल यांचं ज्ञान आणि सौंदर्य इतकं उत्तम आहे की त्यांना कसलीच हलकी कामं सांगितली जात नव्हती. एवढ्या सुंदर माणसाला अश्वपालक आणि गोपालक होऊन जावं लागतंय, यापेक्षा वाईट अवस्था कोणती असावी. आणि सगळ्यात वाईट द्रौपदीचं, चक्रवर्ती सम्राटाची पत्नी, चक्रवर्ती सम्राटाची पत्नी, त्या सम्राटाच्या पत्नीच्या आजूबाजूला झुलण्यासाठी किती दासी असतील, तिचा केशसंभार सांभाळण्यासाठी कोण असेल, तिचं रूप नीट करण्यासाठी किती दासी असतील, तिला दासी बनून जावं लागतंय. चक्रवर्ती सम्राटाची पत्नी. लक्षात ठेवा, एक महाभारतात नसलेली कथा मी तुम्हाला सांगितली होती. वनवासाला जाताना कुलगुरू कृपाचार्यांनी युधिष्ठिराच्या हातामध्ये दोन चिठ्ठ्या ठेवल्या आणि सांगितलं, युधिष्ठिरा, वनवासात गेल्यावर एक वाच आणि वनवासातून परत आल्यावर तू चक्रवर्ती सम्राट होणार आहेस, पुन्हा दुसरी वाच. पहिल्या चिठ्ठीत लिहिलं होतं वनवासात गेल्यावर लिहिलेल्या, हे दिवस राहणार नाहीत. पुढे महाभयंकर युद्ध झालं, युधिष्ठिर चक्रवर्ती सम्राट बनला आणि राज्याभिषेकानंतर त्यांना दुसरी चिठ्ठी वाचली, त्यात लिहिलं होतं हेही दिवस राहणार नाही. दिवस कोणतेच राहत नसतात मित्र. आपण ज्या कामाला वारंवार करतो आहोत ना, त्या कामाला तुम्हाला करावं लागणार, करावंच लागणार, दुसऱ्याकडून करून घेताय ते काम तुम्हाला करावं लागणार आहे. हे दिवस येऊ शकतात. पांडवांचा अज्ञातवास तुम्हाला दोन सूचना देतोय. अज्ञात होणं म्हणजे काय, तर स्वतःचीही ओळख पुसून टाकून अगदीच वेगळ्या विरोधाभासी ओळखीला आत्मसात करणं म्हणजे अज्ञातवास. आणि अज्ञातवास म्हणजे काय, तर जो स्वभाव नाही, जे करणं नशिबात येऊ नये असं वाटतं ते करण्याची वेळ येणं म्हणजे अज्ञातवास. पांडवांनी ही परीक्षा सुद्धा दिलेली आहे आणि या परीक्षेनंतर सुद्धा परीक्षा संपणार आहे असं नाही, अजून काही संकट तिथे येऊ घातलेलीच आहेत. ती काय आहेत ती बघूया पुढच्या भागामध्ये.